BreakingNews KavatheMahankal वंचितचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्यावर बलात्काराचा गुन्हा कवठेमहांकाळ पोलिसात दाखल. शंकर मानेला कवठेमहांकाळ पोलिसांनी पहाटे राहत्या घरातून केली अटक. कवठेमहांकाळ तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ. लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार. कवठेमहांकाळ पोलिसात पीडित महिलेची फिर्याद. पीडित महिलेस शंकर माने, त्याचा भाऊ, पत्नी यांचेकडून मारहाण. पीडित महिलेला मानेकडून अपत्य. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट एकोणसत्तरनुसार शंकर मानेवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली व कवठेमहांकाळ तालुक्यातील झुरेवाडी येथे वारंवार बलात्कार. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपी शंकर मार्तंड माने याने लग्नाचे आमिष दाखवून वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले व फिर्यादीला गरोदर करून मूल प्राप्त केले. यासोबतच फिर्यादीने मुलाच्या कागदपत्रांसाठी कवठेमहांकाळ येथील कार्यालयात अर्ज केल्यावर आरोपी शंकर माने यांच्यासह शोभा माने, सिद्धू माने व सविता माने या चौघांनी मिळून फिर्यादीस हाताने मारहाण केली. या धक्कादायक प्रकारामुळे फिर्यादीने भीतीपोटी झोपेच्या गोळ्या घेतल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. सदर गुन्हा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल झाला असून कलम तीनशे बेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायदंडसंहिता दोन हजार तेवीसचे कलम चौसष्ट चौसष्ट दोन यम एकोणसत्तर तीन पाच एकशे पंधरा दोन प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक भापकर यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. आरोपी शंकर मार्तंड माने, शोभा मार्तंड माने, सिद्धू मार्तंड माने, सविता शंकर माने, राहणार झुरेवाडी रोड, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.